विश्रांतीनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. आता एका प्राचीन प्रेम कहाणी मागील नेमकं वास्तव विशद करणारं एक दृश्य आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. नेमकं हे कुठे सापडलं, कोणाला सापडलं आणि त्यावर नेमकं काय संशोधन सुरू आहे आणि त्यातून काय काय तथ्य समोर येणार आहेत, याबाबतचा हा खास रिपोर्ट.
आपण ही दोन सांगाड्यांची दृश्य पाहत आहात. तिचा आणि या दृश्यांचा काय संबंध? तर मित्रांनो, हे सांगाडे नव्हेत तर एक नर आणि नारीच्या प्रेमाचं प्रतिकरूपी हे अंतर्धान पावलेले देहच होत. कारण हे प्राचीन सांगाडे आहेत. 100 नव्हे, 200 नव्हे, तर तब्बल 5000 वर्षांपूर्वीची दृश्य. सिंधू संस्कृतीमधली हडप्पा आणि मोहेंजोदडो ही अतिप्राचीन समृद्ध संस्कृती मानली जाते. पाकिस्तानात ही दोन्ही ठिकाणं आहेत. मात्र पुण्यातील डेक्कन कॉलेजच्या संशोधनामध्ये उत्खननाच्या दरम्यान भारतातील अतिप्राचीन शहराचे अवशेष आढळले आणि त्यामध्ये हे दोन नर आणि नारीचे सांगाडे आढळले. यांच्याकडे पाहून असंच वाटतं की हे 5000 वर्षांपूर्वी मरणापूर्वी एकत्र होते आणि मरणानंतर सुद्धा त्यांनी एकमेकांची साथ सोडली नाही. जणू काही ते दोघेही एकमेकांसाठीच बनले होते. तसंच ते ज्या अवस्थेमध्ये सापडले त्यामध्ये नर हा नारीकडे मान वळवून पाहतोय, तर नारीचा चेहरा हा आकाशाकडे आहे. तसंच या दोघांचे हात हे एकमेकांच्या हातात गुंफलेले आहेत. जणू त्यांना हे सिद्ध करायचं होतं की मरणानंतर देखील आमची ताटातूट होणं शक्यच नाही. शिवाय काही दगडानं बनवलेले सुंदर अलंकार, भांडी आणि शस्त्र पण उत्खननाच्या दरम्यान सापडली आहेत. राखीगढीच्या संशोधनामध्ये दफनभूमीचा नवीन प्रकार समोर आलाय. या संशोधनामधून भारताच्या प्राचीन समृद्ध संस्कृतीची नव्यानं ओळख झाली. 5500 वर्षांची ही आदर्श संस्कृती पाहायला मिळते. एका खड्ड्यात फक्त सांगाड्याचे काही भाग आणि पुरातन वस्तू आढळतात, तर काही खड्ड्यांमध्ये सांगाडा आणि पुरातन वस्तू आढळतात. पुरुषांचा सांगाडा 170 सेंटीमीटर उंचीचा तर स्त्रीचा सांगाडा 160 सेंटीमीटर उंचीचा आहे. एकाच वेळी दोघांना दफन केल्याची शक्यता जास्त आहे. या अवशेषांवर डेक्कन कॉलेजच्या प्रयोगशाळेमध्ये संशोधन सुरू आहे. उंची 5 ते 5.5 फूट, वय 20 ते 25 वर्ष, चेहऱ्याची खोपडी दिशा आकाशाकडे, शरीरयष्टी पुरुषाच्या तुलनेत बारीक, अलंकार गळ्याभोवती कोरीव दगडी अलंकार, सांगाड्यांची वैशिष्ट्ये हनुवटी बारीक, कमरेचे हाड मोठे. पुरुषाचा सांगाडा उंची 5.5 ते 6 फूट, वय 35 ते 40 वर्ष, चेहऱ्याची खोपडी स्त्रीकडे पाहताना, शरीरयष्टी स्त्रीच्या तुलनेमध्ये उंचीपुरी. सांगाड्यांची वैशिष्ट्ये हनुवटी टणक आणि बारीक कंबर.
दोन ज्या व्यक्ती आहेत त्यांचा सेक्स काय आहे, त्याच्यामध्ये एक मेल निघाला आणि एक फिमेल निघाला, एक बाई होती आणि एक पुरुष होता. आणि साधारण वय म्हणजे बाईचं वय साधारण 20-25च्या दरम्यान असावं, पुरुषाचं 35 ते 40 दरम्यान वय असावं. आणि उत्खननामध्ये आम्हाला हे दिसलं की हे दोन्ही जे मृतदेह आहेत हे दोन्ही एकाच वेळेला दफन केलं होतं. याचा अर्थ दोघांचाही मृत्यू एकाच वेळेला झाला असावा असा आमचा अंदाज आहे.
महिला आणि पुरुष यांची ओळख करण्यासाठी साधारणतः आपण कमरेच्या हाड आणि हनुवटीच्या हाडावरून आपण यांची लिंगभेद आपण करू शकतो की पुरुष कोण आणि स्त्री कोण. अशा पद्धतीने आपल्या या सांगाड्या जोडप्यांविषयी आपल्याला माहिती मिळते.
हे दोघे कोणी बहीण भाऊ वा आई आणि मुलगा वा इतर नातं वाटत नाही, तर ते पती पत्नी वा निश्चितच प्रेमाच्या आणाभाका घेतलेले प्रेमवीर वाटतात. कारण एकंदरीतच त्यांच्या सांगाड्यांची ठेवण शिवाय ते पती पत्नी असावेत, कारण राखीगढीच्या संशोधनामध्ये दफनभूमीमध्ये काही पुरातन भांडी आणि शस्त्र आढळली आहेत. या भांड्यांमध्ये मृतांसाठी अन्न आणि पाणी ठेवलं जात होतं. पुनर्जन्माच्या श्रद्धेपोटी मृतांना खाण्यासाठी अन्नपदार्थ ठेवल्याची शक्यता आहे.
उत्खननामध्ये आम्हाला शक्यतो तीन प्रकारचे असे दफनं मिळाले त्या ठिकाणी. एक तर ज्याच्यामध्ये संपूर्ण सांगाडा मिळतो की जे आता तुम्ही जे याच्यामध्ये पाहिले पेपरमध्ये की जो दोन व्यक्तींचा सांगाडा जे आहेत तशा प्रकारचा एक पुरावा मिळतो आम्हाला ठिकाणी. दुसरा जो प्रकार त्याच्यामध्ये फक्त काही हाडं मिळतात मानवी, कदाचित मृतदेह बाहेर ठेवला असावा, काही काळ उघडा ठेवला असावा, नंतर त्यांची जी हाडं आहेत ते एकत्र करून ती दफन केली होती. आणि तिसरा जो प्रकार आहे की त्या ठिकाणी फक्त त्या खड्ड्यामध्ये त्या लोकांचे काही अवशेष मिळतात, म्हणजे भांडी मिळतात किंवा त्यांचे दागिने मिळतात, परंतु मानवी हाडं मिळत नाही त्याच्यामध्ये.
सिंधू संस्कृतीतील हडप्पा आणि मोहेंजोदडो ही अतिप्राचीन समृद्ध संस्कृती मानली जाते. पाकिस्तानात ही दोन्ही ठिकाणं आहेत. हरियाणातील राखीगढी हे सिंधू संस्कृतीतील साधारण 5500 वर्षांपूर्वीचं शहर आहे. अतिप्राचीन आणि पायाभूत सुविधांनी समृद्ध शहर आहे. राखीगढी हे 350 हेक्टरवर वसलेलं शहर होतं. शहरापासून 700 मीटर उत्तरेला दफनभूमी होती. घराचं बांधकाम पक्क्या विटांचं आहे. 3 विटांच्या जाडीच्या घराच्या भिंती आहेत. घरात अनेक खोल्या आहेत. घरामध्येच धान्य साठवण्याची उत्कृष्ट गोदाम आहेत. घरातच शौचालय आणि स्नानगृह आहेत. बंद नाल्यामधून सांडपाण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. भाजलेल्या पक्क्या विटांपासून बांधकाम केलं गेलंय. यावरून राखीगढीच्या पुरातन समृद्धीची कल्पना येते.
ही तर झाली तब्बल 5000 वर्षांपूर्वीची प्रेम कहाणी. मात्र काही प्रश्न इथे अनुत्तरित राहतात. त्यांची हत्या झाली की मग नैसर्गिक मृत्यू? पती पत्नी होते की प्रेमवीर? त्या दोघांचा मृत्यू एकाच वेळी झाला का कोणत्या आजारानं त्यांचा मृत्यू झाला? एवढ्या तरुणपणी मृत्यूचं रहस्य काय?
साधारण 5500 वर्षापूर्वीचं हे विकसित शहर आहे. या शहरामध्ये जे घरांचं बांधकाम केलेलं आहे त्या पक्का विटांचं बांधकाम केलेलं आहे. घरामध्येच शौचालय आणि स्नानगृहाची सोय करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर सांडपाण्याची व्यवस्था ही बंदिस्त नाल्यातून केलेली आहे. त्यामुळे या शहरामध्ये पूर्वी रोगराईची समस्या भेडसावत नव्हती. मात्र या आदर्श संस्कृतीपासून आपण कोसो मैल दूर गेलो आणि आज 21व्या शतकामध्ये आज आपल्याला स्वच्छ भारत अभियान, त्याचबरोबर हागणदारी मुक्त गाव अशा योजना राबवाव्या लागत आहे. खरं तर हे आपलं अपयशच म्हणावं लागेल. कॅमेरामन सुशांतसह पांडुरंग रायकर, TV9 Marathi, Pune.